नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे बळीराजा ब्लोअर्स युट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे Baliraja diamond blower base model. अधिक माहिती सांगण्या अगोदर आपण याला घेऊन जाऊया बाहेर. हा तर मित्रांनो, हा आहे आपला Baliraja Diamond Blower. याच्यामध्ये आपल्याला मिळते व्हर्जिन मटेरियल ट्रिपल लेअरची गोल टाकी, हेवी पावडर कोटिंग केलेली चेसी मिळते, पन्नास लिटरचा एच टी पंप मिळतो चेन पुली ड्राईव्हवरती, त्याची चेन अर्धा इंच असते. वरती येतो आपला ग्रीसवाला पंप येतो. जसं आपण प्लॅटिनम मध्ये पाहिलं तर प्लॅटिनमला मेंटेनन्स लेस, म्हणजे हे ग्रीस त्या डबे येत नाहीत, त्याला ऑइल आहे ते ग्रीसचं काम करतं. तसेच आपल्याला मिळतो चोवीस इंची जी आयचा फ्रंट सक्शन सिंगल प्लेटचा फॅन येतो. आतमध्ये ड्रॅगनचा रिव्हर्सिबल फॅन येतो, ज्याची पाती एक्स्ट्रा टिल्ट असते, ज्यामुळे आपल्याला हवेचा जो फ्लो आहे तो जास्त येतो. नंतर ह्याच्यावरती येते इटालियन एम एटी टूचे आठ नोझल येतात, अशा प्रकारचे आठ नोझल येतात आपल्याला, जे आपण स्टँडर्ड देतो. हा आहे डायमंड सहाशे लिटर, यामुळे हा येतो टायर माउंटेड, ज्याला आपण वापरतो सहा सोळाचे रेग्युलर टायर वापरतो, ट्यूब आणि टायर. पुढे आपल्याला येतो सिक्स वे टी येतो, ज्याला मीटर आणि कंट्रोल अटॅच केलेला असतंय. हा मीटर आहे, हा कंट्रोल वॉल्व आहे, ही रिटर्नची पाईप आहे. आणि अशा प्रकारचे आपल्याला औषध किती भरलेलं आहे ते पाहण्यासाठी ट्यूब लेवलचा पाईप, ब्रासचा टँक मिक्सर येतो टाकीला. टाकीमध्ये अशा प्रकारे आपल्याला टँक जाळी येते, ज्याने आपण वरतून भरणारे पाणी गाळू शकतो. या साईडला येतो ॲग्रोस्टारचा फिल्टर, जो आपल्याला पाणी फिल्ट्रेशन, औषध फिल्ट्रेशनचं काम करतो. हा आहे आपला ड्रेनेज वॉल, ज्यामध्ये आपण शंभर टक्के पाणी ड्रेन करू शकतो. आपला जो फॅन कव्हर आहे तो अशा प्रकारे बेल्ट फुली ड्राईव्ह वरती येतो. टायरला पाठीमागे मड रिमूव्हर येतात, याने आपल्या टायरला लागलेला चिखल आहे तो निघून जातो. सहा बाय सहा डबल मिनिंगचा लॉक वाला जॉईंट येतो, ज्याला अशा प्रकारचे लॉक असतात दोन्ही साईडला अशा प्रकारचे. आता मी तुम्हाला ट्रॅक्टर चालू करून आपला मिक्सर येतो तो कसा वर्क करतो दाखवतो. अशा प्रकारे टँक मध्ये मिक्सर येतो, जो टाकीमधले औषध पूर्णपणे मिक्स मिक्स करतो. हे आपण एक्स्ट्रा कनेक्शन दिलेलं आहे, तणनाशक वगैरे फवारण्यासाठी आपण दिलेलं आहे. आता आपण याचे ट्रायल पाहूया.